उमरगा लोहारा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुरुम शहरात पार पडत असलेल्या मतदान प्रक्रियेमध्ये एकूण 14 बूथ आहेत. त्या 14 बूथपैकी 233 जो बूथ नंबर आहे यामध्ये पशुवैद्यकीय दवाखाना भीमनगर म्हणजेच संभाजीनगरचा थोडा भाग असा असलेल्या या बूथवर 180 पुरुष, 184 स्त्रियांनी मतदान केले आहे. एकूण 364 मतदान या ठिकाणी झालेले आहे. त्याचबरोबर 234 जो प्रतिभा निकेतनमध्ये मतदान केंद्र आहे या ठिकाणी नेहरू नगर बाहेरपेठचा जो भाग आहे त्यामध्ये पुरुषांनी 197 तर 203 महिलांनी मतदान केले आहे. असे मिळून एकूण 400 मतदान या ठिकाणी संपन्न झालेले आहेत. 235 जो भाग आहे जिल्हा परिषद केंद्रीय शाळेत मतदान होत आहे. बसस्टँडच्या पाठीमागील हा भाग नेहरू नगरचा आहे. तर या ठिकाणी पुरुषांनी 186 तर 167 महिलांनी मतदान केलेलं आहे. असे एकूण 353 मतदान झालेले आहे. 236 जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत हे मतदान होत आहे. तर मुदकन्ना गल्ली तसेच भीमनगरचा थोडा भाग असलेल्या या भागात 256 एकूण मतदान आहे आणि यामध्ये पुरुषांचं 134 तर महिलांचं 122 म्हणजे असे एकूण 256 मतदान पार पडलेलं आहे. 237चा जो भाग आहे जिल्हा परिषद केंद्रीय शाळेतच मतदान होत आहे. तर हा भाग आहे मुदकन्ना गल्ली या भागात आहे. तर मुदकन्ना गल्लीच्या या भागातील 164 पुरुषांनी, 148 महिलांनी म्हणजे एकूण 312 जणांनी मतदान केलेलं आहे. त्याचबरोबर 238 हा जो भाग आहे हा किसान चौकातील इंगोले गल्लीकडचा जो भाग आहे जिल्हा परिषद मुलांच्या शाळेत हे मतदान सुरू आहे. तर 238 इंगोले गल्लीतील 190 पुरुष, 168 स्त्रियांनी असे मिळून एकूण 358 जणांनी आतापर्यंत मतदान केलेले आहे. त्याचबरोबर 239 म्हणजे जिल्हा परिषद प्रशाला मुलांची जी शाळा आहे त्या शाळेतच हे मतदान केंद्र आहे. हा गांधी चौक या ठिकाणचा हा भाग आहे. यामध्ये 168 पुरुष, 162 स्त्रिया म्हणजेच महिला, 162 महिला असे मिळून एकूण 330 जणांनी मतदान केलेलं आहे. त्याचबरोबर 240 हा बूथ आहे नूतन शाळेत. नूतन शाळेत म्हणजेच नागोबा गल्ली वगैरे त्या भागातील जे नागरिक आहेत त्यांचं ते मतदान केंद्र आहे. 240 या मतदान केंद्रावर आतापर्यंत 222 पुरुषांनी तर 185 महिलांनी आतापर्यंत मतदान केलेलं आहे. असे मिळून एकूण 407 मतदान या नूतन शाळेच्या बूथवर झालेले आहे. त्याचबरोबर 241 प्रतिभा निकेतनमध्ये हा मतदान केंद्र आहे. तर या ठिकाणी ख्याडे गल्लीचा हा भाग आहे. ख्याडे गल्लीच्या या 241 बूथवर 212 पुरुषांनी तर 206 महिलांनी म्हणजे असे एकूण मिळून 418 जणांनी आतापर्यंत तिथं मतदान केलेलं आहे. त्याचबरोबर 242 म्हणजेच प्रतिभा निकेतनमध्ये हे केंद्र आहे. यामध्ये साठेनगरचा, सुभाष चौकाचा थोडा बहुत भाग आहे आणि या 242चं हे मतदान केंद्र काही काळ थोडा वेळ बंद पडलं होतं, त्यामुळे थोडं मागे राहिलं, परंतु लोकांच्या गर्दीमुळे ते पुन्हा भरून आलं. तर या मतदान केंद्रावरती 198 पुरुष तर 164 महिला असे मिळून एकूण 362 जणांनी आतापर्यंत इथं मतदान केलेलं आहे. त्यानंतर आहे 243 बूथ जे जिल्हा परिषद कन्या प्रशालेत आहे. या 243 बूथवर महादेवनगरचा भाग व शास्त्रीनगरचा थोडा भाग असा जो बूथ आहे, या 243 बूथवर 162 पुरुष तर 192 महिला, या ठिकाणी महिलांची संख्या मतदानाची जास्त आहे. यामध्ये 162 पुरुष आणि 192 महिला असे एकूण मिळून 354 जणांनी या ठिकाणी मतदान केलेलं आहे. त्याचबरोबर 244चा भाग म्हणजे उर्वरित शास्त्रीनगर थोडा जो आहे, तर या शास्त्रीनगरच्या या 244 बूथवर आतापर्यंत 134 पुरुष आणि 135 महिला समसमान असं या ठिकाणी मतदान प्रक्रिया पार पडत आहे. एकूण मिळून 269 जणांनी आतापर्यंत या ठिकाणी मतदान केलेलं आहे. त्याचबरोबर 245 हा जो बूथ आहे हा शास्त्रीनगरचा उर्वरित भाग व यशवंतनगरचा थोडा भाग असा मिळून 245च्या या बूथवर 201 पुरुष आणि 191 महिलांनी म्हणजे एकूण मिळून 392 जणांनी आतापर्यंत मतदान केलेलं आहे. त्याचबरोबर 246 हा जो शेवटचा जो बूथ क्रमांक आहे, यशवंतनगरचा शेवटचा भाग जो या बूथवर आहे 246, हा कन्याशाळेतच हा बूथ आहे. या 246 बूथवर 177 पुरुषांनी तर 129 महिलांनी म्हणजे एकूण 306 जणांनी या ठिकाणी मतदान केलेलं आहे. आणि यात सांगायचं झालं तर या सर्व प्रक्रियेमध्ये एकूण आतापर्यंत पुरुषांनी 2525 पुरुषांनी तर 2356 महिलांनी मतदान केलेलं आहे. असे एकूण 4881 इतक्या लोकांनी आतापर्यंत मतदान केलेलं आहे. म्हणजे मुरुम शहराचं जे एकूण मतदान आहे 14,860 जे मतदान आहे त्यापैकी 4881 लोकांनी मतदान केलेलं आहे. आणि याची जर सरासरी टक्केवारी जर पाहिली तर आतापर्यंत मुरुम शहरातून 32.84 इतके टक्के मतदान पार पडलेलं आहे. आणि हे या उमरगा लोहारा विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आहे. इतकं मतदान आतापर्यंत झालेलं आहे. तरी आपण आम्ही मुरुमकरशी कनेक्ट राहा, आपल्याला पुढील माहिती मिळत राहील. धन्यवाद.